श्रीराम ज्येष्ठ कृष्ण प्रतिपदा द्वितीया शके एकोणीसशे सत्तेचाळीस गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीसचे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रवचनाचा विषय आहे परमार्थ साधणे हाच आपल्या प्रपंचाचा खरा हेतू द्वैतामध्ये दुःख आहे तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल हे जगत पुष्कळ भासले तरी ते एकच आहे प्रपंचाच्या दहा दिशा आहेत पण परमार्थाची मात्र एकच दिशा आहे तिच्याकडे आपण लक्ष लावावे काही न करणे अर्थात मनाने हा खरा परमार्थ होय परमार्थामध्ये उपाधी मुळीच नाही नाही म्हणजे किती नाही तर मी सुद्धा तिथे नाही प्रपंच हा द्वैत आहे त्याचे अवडंबर मोठे असणारच आपल्याला आपल्या जगण्याचा अंतिम हेतू जोपर्यंत कळला नाही तोपर्यंत प्रपंच करणे हेच ध्येय आपण समजतो वास्तविक मनुष्यप्राणी हा देह आणि मन दोन्ही मिळून आहे म्हणून त्याने ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही गोष्टी साधल्या पाहिजेत परमार्थ साधणे हाच आपल्या जन्माचा खरा हेतू आहे व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नाही म्हणून परमार्थात मानसपूजेत पहिल्याने मी आणि परमात्मा अशी द्वैताने सुरुवात करावी लागते जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमाशी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे त्यापासून साधनाला जोर येतो मन भगवंताकडे गुंतवण्यासाठी काय काय करावे हे पहावे एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवित होता बापाने मुलाला प्रथम घोट्या इतक्या पाण्यात आणले नंतर ढोपरा इतक्या पाण्यात आणले नंतर थोडे आणखी पुढे आणले आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतले त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवित असतात आपण पाण्यात उतरले मात्र पाहिजे देहाने प्रपंच केला पण तो फळाला येत नाही म्हणून संतांनी नामस्मरणाचा मार्ग सांगितला पण आमचे शहाणपण आमचा अभिमान नाम घेण्याच्या आड येतो त्याला काय करावे हा अभिमान दुसरा कुणी उत्पन्न करतो असे थोडेच आहे आपल्या ध्यानातही येत नाही इतके सूक्ष्म असे वासनेचे बीज आपल्यात कुठेतरी दडलेले असते त्यामुळे लौकिकाची अभिलाषा सुटत नाही याकरिता संतांनी एक मार्ग सुचविला आहे आणि तो म्हणजे नामस्मरणात राहून विषयाची उर्मी उठून देणे प्रपंचातली विघ्ने ही सूक्ष्म ही प्रपंचातली विघ्ने ही सूचनावजा असतात ती आपल्याला जागे करतात जन्माला आलो तो भगवंताला ओळखण्याकरिता हे विसरू नये म्हणून विघ्नांची योजना असते विघ्ने ही आपण भगवंताच्या जवळ जाण्यासाठीच असतात तेव्हा त्यांना न घाबरता भगवंताच्या नामातच स्वतःला विसरून जावे हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे आजचे बोधवचन आहे जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला श्रीराम समर्थ धन्यवाद